खोपोली हाल फाटामार्गे पळसदरी कर्जत मार्गाची काही ठिकाणी दयनीय अवस्था झाल्याने याचा नाहक त्रास वाहन चालकांसह प्रवासी वर्गाला करावा लागत असताना डोळवली व केळवली दरम्यान रस्त्यावर अनेक ठिकाणी भले मोठे खड्डे पडल्याने वाहन चालकांना या रस्त्यावरून प्रवास करणे जिकरीचे बनले आहे. भल्या मोठ्या खड्ड्यातून प्रवास करताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे संबंधित विभागाने या रस्त्यांवरील खड्ड्यांचे गांभीर्य लक्षात घेत येथील खड्डे लवकरात लवकर बुजवावे अशी मागणी होत असून पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालक व प्रवासी संताप व्यक्त करत आहेत. सरकारने लाखो रुपये खर्च करून खोपोली पळसदरी मार्गे कर्जत रस्त्याची निर्मिती काही वर्षांपूर्वी केली होती. तर या रस्त्याच्या निर्मितीने खोपोली कर्जत मुख्य महामार्गाशी जोडले गेले. या रस्त्यामुळे भिवपुरी, नेरळ, बदलापूर, कल्याण, मुरबाड आदी अनेक शहरातून मोठ्या प्रमाणावर वाहतूक सुरू असताना पावसाळ्यामुळे डोळवली व केळवली दरम्यान रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याने अनेक मोठमोठे खड्डे अपघाताला आमंत्रण देत आहेत.
नमस्कार, माझं नाव रामदास पावडे. अ, नॅशनल हायवे पाचशे अठ्ठेचाळीस ए याची दैनंदिन अवस्था झालेली आहे. याच्याकडे शासनाने लवकरात लवकर अ, या रस्त्यावरती अ, जे ठेकेदार त्यावरती कारवाई करून याचे खड्डे लवकर भरण्यात यावे, नाहीतर पोलीस मित्र संघटनेत लवकर जन आंदोलन छेडण्यात येईल, ही मी शासनाला विनंती करतो.
तर रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. अतिवेगाच्या वाहनामुळे दिवसा, रात्री, अपरात्री अंधारामध्ये लहान मोठे अपघात होत असल्याने हा रस्ता धोक्याची घंटा देत असून वाहन चालकांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असल्याने वाहन चालकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. या रस्त्यावरून आजूबाजूच्या गावातील नागरिक, शाळकरी मुले यांचाही मोठ्या प्रमाणावर ये जा असल्याने यांनाही या खड्ड्याचा सामना करावा लागत असल्याने हा रस्ता त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी वाहन चालकांसह केळवली, नावढे आदी विभागातील नागरिकांनी केली आहे.
अ, नमस्कार, मी या परिसरात राहणारे ग्रामस्थ. आज आपण या रस्त्याची अवस्था बघितली तर ढोपरभर खरडे या रोडवरती झालेले आहेत. आम्हाला रोज इथून जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. अक्षरशः अनेक बाईक पडून अपघात झालेले आहेत तिथे आणि याच्याकडे पूर्णपणे शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. आज हे खड्डे वर्षानुवर्ष पडतात, परंतु त्याच्यावरती कायमस्वरूपी कोणतीही उपाययोजना केली जात नाही. तरी शासनाला विनंती आहे की त्यांनी या संदर्भात काहीतरी कायमस्वरूपी उपाययोजना करावी व आम्हाला होत असलेला त्रास लवकरात लवकर दूर करावा, ही विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.